सगळ्यात अगोदर उठले, उठल्याच्या नंतर फ्रेश झाले, थोडं फ्रेश होऊन लगेच बाथरूममध्ये हीटर लावून घेतलं आंघोळ करण्यासाठी. हीटर लावल्याच्या नंतर मग लगेच पुन्हा मग देव वगैरे उठवायचे राहते तर म्हणून तिकडं गेले, किचनमध्ये गेले, देव वगैरे उठवले. देव वगैरे म्हणजे अगोदर उठल्या उठल्या देवाचं दर्शन झालं की कसं ना माणसाला छान वाटतं, म्हणून देव उठवले. देवाचं दर्शन झालं की मन पण प्रसन्न राहतं, म्हणून देवाला उठून घेतले. देव उठल्याच्या नंतर थोडेफार भांडे होते रात्रीचे, यांचे टिफिन वगैरे होतं, ताट होतं, भांडे पण धुयायचे होते. भांडे धुवून घेतले. मग लगेच आंघोळी आंघोळीला गेले, आंघोळ करून आले, आंघोळ करून घेतली. आंघोळ करून पुन्हा मग लगेच देवाकडे गेले. अजून आंघोळ केल्याच्या केल्याच्या नंतर मी अगरबत्ती वगैरे लावून देवाचं दर्शन घेते. देवाचं दर्शन घेतल्यावर पुन्हा मग देवाचं दर्शन घेतले. देवाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मग लगेच थोडं बाहेर जावं म्हणलं, घरात वातावरण फ्रेश वाटते म्हणून दार काढून दार काढून घेतलं. दार उघडतच नव्हतं, मग दार ओपन केलं. बाहेर पण फ्रेश, एकदम छान फ्रेश वातावरण होतं. बाहेरचं फ्रेश वातावरण बघून छान वाटलं. हे बघा कसं एकदम छान फ्रेश वातावरण आहे. एकदम छान फ्रेश वातावरण बघितलं की आपलं पण मन प्रसन्न होतं, म्हणून हे बघा एकदम शांत शांत राहाय. सकाळी सकाळी कोणी नाही आहे म्हणून एकदम शांत आहे सगळीकडे. थोडं जवळून कॅमेरा घेतला, ते काय होतं माणूस काय नेऊ लागलं समज नाही येईल तर म्हणून थोडं जवळ कॅमेरा घेतला. जाऊ द्या म्हणलं, अजून सोन टाकलं. मग पुन्हा मग अजून मध्ये आले, अजून विंचरून वगैरे घेतले. थोडा टाईम भेटला, मग सकाळी सकाळी थोडं फिरावं म्हणले, थोडं फिरून घेतलं सकाळी सकाळी. सकाळी सकाळी फिरल्याच्या नंतर थोडं भारी वाटतं म्हणून फिरले. फिरल्याच्या नंतर मग असा झाला माझा मॉर्निंगचा दिवस. माझं बाळ मध्येच रडत होतं. बाळ रडू लागल्यानं <laughs> काय पण करायला मन लागत नाही ना, त्याच्याकडंच लक्ष जातं.
मग बाळाकडे लक्ष गेलं म्हणून थोडासे फोटो वगैरे काढल्या, तुम्हाला दिसत असेल. मग लगेच मग पीठ मळून घेतलं, चपात्या करायच्या होत्या. तसंच थोडं पीठ चुरून घेतले, पुन्हा लगेच मग पीठ चुरून घेतले. पीठ चुरून घेऊन श्रेयांश उठलं की त्यांना चहा वगैरे काहीच मागत नाही. उठलं की त्याला अगोदर भाजी पोळी द्यावं लागतं. म्हणून पीठ चांगलं मळून घेतल्याच्या नंतर मग चपात्या करायला घेतल्या, उंडे करून घेतले. उंडे केल्याच्या नंतर तेल वगैरे सगळं जवळ घेतले, पोळपाट वगैरे सगळं जवळ ठेवून घेतले. लाटणं तर माझा श्रेयांशनं काल चपात्या केलता तसंच राहून गेलं, लाटता पण येईना गेलं, पण तसंच मी ॲडजस्ट कॅमेरा सेट करून घेतला. मग ते पडला तेवढ्यात खाली, मग पिठाचे उंडे करून घेतले. मधी मधी तो बोलत आहे, सॉरी. चपात्या करून घेतल्या. सकाळी सकाळी उठलं की त्याला आधी जेवायला पाहिजे ते. मग चपात्या केल्या, चपात्या लाटून घेतल्या. चपात्या लाटणं लाटत होती, मध्ये येऊन तेवढ्यामध्ये तो बोलत होता, मम्मा मी उठले म्हणत होता. छोटा बाळ माझं रडत आहे, म्हणून जल्दी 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 करून घेतलं थोडंफार. मग लगेच मग नाश्त्याला ते न उठले, मग त्यांना मटकी करायची होती. मटकी करून घेतले. मटकीला कांदा वगैरे चिरून घेतला, तेल ठेवलं. तेल ठेवल्याच्या नंतर मटकीला फोडणी दिली. फोडणी दिल्याच्या नंतर हे बघा मटकी शिजत आली होती. मग त्यांना नाश्त्याला फटकी दिलं. मी कॅमेऱ्यातून जवळ घेऊन बघत होते ते कोण आहे, पण ते समजतच नव्हतं की कोण आहे ते. मग तसंच सोडून टाकलं. मग मटकीच्या नंतर गरम झाली मटकी, मग शिजत आली का बघले, तेवढ्यामध्ये माझी मटकी बघण्याच्या नादात खाली करपून जाऊ लागली. मग प्लेटामध्ये वाढून घेतले, दोघांनी मटकी खालो. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Okay, bye.